काय बघता मोबाईलमध्ये? काय असतं? रील. रील कोण बघतं? रील कोण बघतं? हात वर करा. रील सुंदर असतात ते, मला माहिती, मी पण बघते. हां, कोण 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 रील कोण कोण बघतं? वा वा वा, छान. बाळा इकडून शूटिंग करा, इकडून.
तिकडनं शूटिंग करू.
रील बघ असतात. व्हॉलीबॉल, पत्ते कोणते मला नाही माहिती, मी खेळत नाही ना, म्हणून मला माहित नाही, म्हणून मी विचारते. कुठला गेम खेळता? हा, कोणता? काय नाव काय? पझल? मग व्हॉलीबॉल? मोबाईलमध्ये व्हॉलीबॉल पण आहे. अरे वा, छान आहे. अजून कोणता खेळ?
Madam,
football. वा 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 वा, सुंदर. मोबाईलवर काय सांगतो? मोबाईलवर खेळता येतो क्रिकेट? वा वा. मग पझल खेळतो तू? सुंदर. म्हणजे सगळ्यांना मोबाईल माहिती आहे. इकडे काय बोलले नाही तुम्ही? नाही घेत तुम्ही मोबाईल घेता की नाही? मग काय हात नाही वर केला, बोलला नाही. तू घेते? काय घेते? काय बघते त्याच्यात? गेम. सुंदर सुंदर. आता बघा हा, तुम्ही मोबाईल घेता, तुम्हाला रील माहिती आहे, रील कशाला म्हणतात माहिती आहे, काही गेम माहिती आहे, बरोबर की नाही? तुम्ही क्रिकेट, फुटबॉल, पझल असे खेळ मोबाईलमध्ये खेळता, बरोबर? आता आमच्या लहानपणी काय आम्हाला मोबाईल नव्हता, बरोबर? म्हणून आम्ही काय करायचो? हां, पर्यायच नाही ना, मोबाईलच नाही. त्याच्यामुळे आम्ही कुठे खेळलो? मैदानावर सगळे एकत्र येऊन गोट्या खेळलो. काल बघितलं का पथनाट्य? काल किती सुंदर मुलांनी पथनाट्य केलं असेल. पथनाट्यामध्ये मोबाईलच्या आधीची जी जीवन कसं होतं आणि मोबाईलच्या नंतरचं जीवन, त्यामध्ये त्या मुलांनी गोट्या खेळल्या, विटी दांडू खेळून दाखवला तिथे पथनाट्याच्या माध्यमातून. म्हणजे आम्ही विटी दांडू खेळायचो. विटी दांडू माहिती आहे तुम्हाला?
हो.
माहिती आहे म्हणजे खेळ. क्रिकेट पण माहिती आहे. पण मोबाईलवर खेळल्यामुळे आपण मैदानावर जायचं बंद झालं, बरोबर की नाही? आणि मग तुम्ही मोबाईलमध्ये खेळायला लागला. पण मोबाईलमध्ये खेळल्यानंतर त्याचा काय शरीरावरती चांगलं सुदृढ होता का तुम्ही?
नाही.
मैदानी मैदानी खेळ खेळल्यामुळे काय होतं? तुम्ही तुमचं आरोग्य कसं होतंय? छान होतं की नाही? सुदृढ होते की नाही? व्यायाम केलं, मैदानी खेळ खेळले की आपली काय होते तब्येत जी आहे, जे आरोग्य आहे ते काय होतं? चांगलं होतं. आणि मोबाईलमध्ये जास्त गेम खेळल्यामुळे काय होतं? डोळे, कोण म्हटलं खराब होतं? कोण म्हटलं खराब होतं? मुलं म्हणाली ना खराब होतं? मी काय म्हणणार होते? छान होतात. तेज पुंज असं डोळ्यांना तेज येतं, तेज <laughs> आहे ना, जे कोणाला दिसत नाही ते मोबाईल मध्ये जास्त असणाऱ्यांना दिसतं. त्यांना चष्मा कधीच लागत नाही, बरोबर ना? बरोबर असेल हा लागतो ना? म्हणजे डोळे खराब होतात असं तुम्ही मला म्हणाल, म्हणजे तुम्हाला माहिती आहे की डोळे खराब होतात, मग तुम्ही मोबाईल का घेता? खेळ खेळण्यासाठी, रील बघण्यासाठी. बरं, रील बघून फायदा काय?
मॅडम, ते नाही बोलत ते म्हणजे चॅट्स
काय काय म्हणजे
प्रयोग प्रयोग.
प्रयोग बघता तुम्ही असं म्हणताय ते? एक्सपेरिमेंट असं म्हणा, एक्सपेरिमेंट असं असं प्रयोग बघता. छान छान. जो आपला मोबाईल आहे त्याचा जास्त करून उपयोग कशासाठी झाला पाहिजे? काहीतरी नवीन शिकण्यासाठी झाला पाहिजे. मोबाईलमध्ये फुटबॉल, क्रिकेट, पझल असले गेम खेळू नका, कारण तुमचे डोळे आणि मेंदूमधल्या ज्या पेशी असतात ना त्या मरतात. ते जे स्क्रीन आहे तो स्क्रीनचा जो उजेड आहे ना तो तुमच्या मेंदू, तुम्हाला वेडं व्हायचं आहे का चा शाणं व्हायचं आहे? शाणं व्हायचं आहे की नाही? मग शाणं व्हायचं असेल तर तुम्ही मोबाईलपासून लांब राहा. झोपताना मोबाईल उशाला डोक्याजवळ नाही पाहिजे. आणि तुम्ही जर मोबाईलमध्ये गेम खेळायला लागला की तुमच्या मेंदूतल्या पेशी एक एक मरायला लागतात आणि मग डॅमेज होतात आणि मग आपण वेड्यासारखं करायला लागतो. म्हणजे काही मुलं अशी झोपली ना लहान तरी ती अशी करत असतात, मोबाईल हातात नसतो, झोपलेली असतात तरी ती अशी करतात, रील रील है ना. म्हणजे ते काय झालंय वेड्याच्या. ते आता नवीन मस्त बघा हे, हे दाखवतात व्हिडिओ, काय की ते आई जी आहे सगळे मोबाईलमध्ये असतात म्हणून आई ताटात काय देते? मोबाईल देते, खावा म्हणते हे आहे की नाही? आणि खाताना पण इकडे मोबाईल, इकडे काय खातोय, वायर खातोय का मोबाईल खातोय काय कळत.
ना आज आज येणार, आज येणार.
जेवताना घरामध्ये जेवताना नमस्कार करायचा ताटाला आणि देवाचे आभार मानायचे. ज्या शेतकऱ्यांनी कष्ट केले हां त्याचे आभार मानायचे.
मॅडम, बस आली आहे.
आता हे सर शिव्या देणं चांगलं आहे का वाईट आहे?
वाईट.
कसं आहे मोठ्याने सांगा जरा, मला ऐकायला येत नाही.
वाईट.
चालेल, आता मला तिथून दे शूटिंग केलं.